नमस्कार स्वामी भक्तांनो, नवरात्रीचा उत्सव अगदी एक दिवसांवरती येऊन पोचलेला आहे आणि या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना ही केलीच जाते. आणि घटस्थापना करत असताना देव आपण विड्याच्या पानावरती स्थापन करतो, ते कशा पद्धतीने स्थापन करायचे आहेत त्याच पद्धतीने एक मूर्ती अशी आहे जी आपण विड्याच्या पानावरती स्थापन करू शकत नाही. त्याचप्रमाणे विड्याच्या पानावरती स्थापन केलेल्या देवांना आपण हलवायचे आहे का नाही आणि घटाला घातलेल्या माळेचे आपण काय करायचे आहे या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व काही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रत्येकाच्या घरामध्ये नवरात्रीमध्ये घटस्थापना ही श्रद्धेने आणि मनापासून केली जाते. काही लोकांच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नाही, परंतु त्या लोकांनीसुद्धा देवघरातील देव मात्र पानावरती ठेवायचे आहेत आणि ते कशा पद्धतीने ठेवायचे आहे याची माहिती तुम्हाला मी थोडक्यात देते. तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवार या दिवशी घटस्थापना आहे, त्या दिवशीच navratri उत्सवाला सुरुवात होते. आणि या दिवशी आपल्याला सर्वप्रथम घटस्थापनेच्या अगोदर घरातील सर्व देवांना स्वच्छ आंघोळ घालायची आहे. आणि देवांना आंघोळ घालत असताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे पाण्याचा अभिषेक न करता दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि नंतर आपल्याला पाण्याने आंघोळ घालायची आहे. दुधाचा अभिषेक करताना आपल्याला प्रत्येक देवतेला आपल्याला मनापासून वंदन करायचं आहे आणि त्यांचा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजेच थोडक्यात जर गणपती बाप्पांना तुम्ही आंघोळ घालत असाल तर गणपती बाप्पांना ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर दुधाचा अभिषेक घातल्यानंतर पाण्याने आंघोळ घालायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना दोन विड्याची पाने घेऊन त्यावरती त्यांना स्थापन करायचं आहे. अशा पद्धतीने सर्व आपल्या घरामध्ये ज्या काही मूर्ती असतील किंवा फोटोज असतील त्यांना आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मूर्ती असतील तर त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे दुधाचा आणि त्यानंतर पाण्याने आंघोळ घालून दोन विड्यांच्या पानावरती त्यांना स्थापन करायचं आहे. विड्याच्या पानावरती देव स्थापन करण्यापूर्वी आपल्याला कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसावेत, हळदी कुंकू फुले अक्षदा व्हावीत आणि नंतर त्यांची तिथे स्थापना करावी. आणि विड्याच्या पानावरती आपण ज्या वेळेला देवांना स्थापन करत असतो त्यावेळेला देठाची बाजू देवाकडे असावी आणि टोकाची बाजू आपल्याकडे असावी. अशा पद्धतीने आपल्याला विड्याची पाने ठेवून त्यावरती देवांना स्थापन करायचे आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे जर अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर ती आपल्याला तांदळाच्या राशीमध्ये ठेवायची आहे. म्हणजेच एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये तांदळाची रास करून त्यावरती आपल्याला ती मूर्ती स्थापन करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जर शिवलिंग असेल तर मात्र आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापन करता येणार नाही.
त्यासाठी आपल्याला जर आपल्याकडे बेलपत्र अवेलेबल असेल तर बेलपत्रावरती आपण तीन पानाचे बेलपत्र ताजे आणि फ्रेश आणायचे आहे आणि त्यावरती आपल्याला शिवलिंग स्थापन करायचे आहे. आणि त्यानंतरचं म्हणजे एकदा विड्याच्या पानावरती स्थापन केलेल्या देवांना आपल्याला नऊ दिवस हलवता येणार नाही आहे. जर आपण त्यांना फ्रेश फुले अर्पण करत असेल रोजच्या रोज तर मात्र ती आपण काढून घ्यावीत. अशा पद्धतीने आपल्याला देवघरातील देव पानावर स्थापन करावेत. पंचामृताचा किंवा दुधाचा अभिषेक करून आपल्याला देवांना शांत करायचं आहे आणि त्यानंतर त्यांना पानावरती स्थापन करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे घटस्थापनेमध्ये आपण घटाला नऊ माळा नऊ दिवस अर्पण करत असतो. त्या माळांना आपण हात लावायचा नाही आहे, त्या आपल्याला काढता येणार नाही आहेत. आपल्याला फक्त देवांना अर्पण केलेली फुलेच फक्त काढू शकतो, ते बदलू शकतो. घटांना अर्पण केलेल्या माळा आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत. नऊ दिवस त्यांना आपण हात लावायचा नाही आहे. या पद्धतीने देवांना पानावरती स्थापन करावे, त्यांना धूप दीप नैवेद्य आणि दोन्ही टाईम आरती करावी आणि आपल्याला आपल्या देवी आईची अतिशय मनोभावे सेवा करावी. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.